नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मला गेल्या दोन दिवसापासून कंटिन्यू फोन करताय विद्यार्थी, कंटिन्यू जवळपास शंभर दोनशे मोबाईलला मिस कॉल पडताय कंटिन्यू. कशासाठी माहिती आहे का? त्यांचा असं जे तीन हजार नोट्स दिल्या ना, तीन हजार वन लायनरच्या, त्या ना त्यांना डाउनलोड कशा करायच्या आणि आणखीन काय काय असणार या बॅचमध्ये त्यांना उत्सुकता लागली. ही आपली पोलीस भरतीची बॅच तीनशे एकोणपन्नास रुपयाची वन लायनर तीन हजार देतोय, वन लायनर तीन हजार पी वाय क्यू जे पोलीस भरतीला रिपीट झालेले आणि तेच रिपीट होणार आहे. इतिहास कधी बदलत नाही, इतिहास कधी बदलणार आहे का? ब्रह्म समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीस राजाराम मोहन रॉय. असे महत्वाचे प्रत्येक विषयाचे पाचशे पाचशे पाचशे. आणि हे पण सांगतो मी जरा थोडा वेगळ्या विचाराचा आहे, तीन हजार नाही, माझा विचार झाला ना याच्यामध्ये जेवढे ऍड होतील ना तेवढे ऍड करून देईल तुम्हाला. तीन हजारापेक्षा जास्त वन लाईनर देईल मी, फक्त तुम्हाला एकदा तीनशे एकोणपन्नास खर्च करायचे एकदा. आणि हे प्रश्न पाठ करायचे वर्कबुक पॅटर्नमध्ये. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहा, महाराष्ट्रातल्या कोणत्याही ग्रामीण भागामध्ये, कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहा, तुमचा घर बसल्या अभ्यास कसा करून घ्यायचा हे मला चांगलं माहिती, ते मी तुमच्याकडनं काम करून घेणार. मी प्रश्न दिलाय आणि उत्तर माझा व्हिडिओ ऐकायचा आणि उत्तर लिहायचं, आठवतंय का बघायचं, झेरॉक्स मारून आणायच्या, समोर ठेवायच्या आणि प्रश्न सुद्धा पाठ करून दिले. लेक्चर तर घेतलेच आहे, त्यामध्ये काही डाऊट नाहीये, पण ते तुम्हाला ना कसं पाठ करायचं आणि कसं लिहायचं हे सुद्धा करून दिलंय. समजलं का? आली वेळ ना मराठीच्या सुद्धा नोट्स बनवून टाकील मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुमची जबाबदारी मी घेतली, ती पूर्ण करायचं कसं करायचं हे मला माहिती आहे चांगलं त्या पद्धतीने, म्हणून सांगतोय एकदा बॅच घ्या. हे बघा कशा नोट्स आहे या, महाराष्ट्र स्पेशल बरोबर ना, भारत, जग, इतिहास, राज्यघटना, त्याच्यानंतर विज्ञान, अशा प्रत्येक विषयाच्या. आणि पोलीस भरतीला दोन हजार एकोणावीसला जे जी के आलं होतं त्याचे पाचशे पाचशे हे सगळं दिलेलं आहे तुम्हाला या बॅचमध्ये प्रत्येकाचं. हे बघा पाचशे, इथं पाचशे पाचशे पाचशे, इथं प्रत्येकाच्या अशा वन लाईनर दिले तुम्हाला, बरोबर ना. आणि प्लस हे बघा हे तीन हजार होते आणि हे पाचशे पण ऍड केलेले, जे विज्ञानाचे वगैरे ऍड ते पण करून देणार तुम्हाला. आता या नोट्स कशा डाउनलोड करायच्या, बरेचसे विद्यार्थी मला फोन मेसेज करताय, काय करायचं बाळांनो, बॅचवर क्लिक करायचं. बॅचवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला आहे ना तिथे ना अशा नोट्स येणार आहे. बघा इथं ह्या नोट्स येणार आहे याच्यावर महाराष्ट्राच्या नोट्स, बरोबर. आता इथं आल्याच्या नंतर याच्यावर क्लिक केलं आपण, क्लिक केल्याच्या नंतर बघा इथं खाली आले तीन डॉट आले, इथं तीन डॉट आल्याच्या नंतर याच्यावर काय करा, क्लिक करा. तुम्ही काय करताय इथं डाउनलोड करताय, डाउनलोड नका करू बाळांनो, इथं एक्सपोर्ट ऑप्शन आहे बघा इथं एक नंबरचं, ते एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट केल्याच्या नंतर ही डाउनलोड फाईल आणि तुमच्या फाईलमध्ये जाणार आहे. तुमच्या फाईलमध्ये गेली का मग तिथनं तुम्ही झेरॉक्स मारू शकता. हे बघा अशा पद्धतीने जर तुम्हाला दिसत असेल तर हे तुमचे वन लाईनर दिलेले, हां, हे तुम्हाला डाउनलोड करायचे आणि झेरॉक्स मारायचे, त्यासाठी चालू होतो. संपूर्ण बॅच घ्या, ज्यांनी महाराष्ट्राचा भूगोल एक रुपयाला घेतलाय, बाळांनो तुम्ही विचार करू नका, हे तुमचं आयुष्य घडवणार आहे, तुम्हाला आयुष्य घडवणार आहे. ही तुमची भरती खूप महत्वाची, त्याच्यामुळं काही करा पण नोकरीला लागा. माझा हा तुम्हाला खूप कळकळून विनंती आहे, दोन्ही हात जोडून मी तुम्हाला विनंती करतोय का तुम्ही टाइमपास बंद करा. टाइमपास निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा. तुमचे आई वडील तुमच्यासाठी झटताय, अभ्यास करा, काही सोडू नका. तुम्ही जर आता जर या पैशांकडे बघत असाल तर चार महिन्यांनी तुम्ही परत एखादी अकॅडमी लावली तिथं दहा वीस हजार भरणार आहे, बरोबर ना, भरावाच लागणार आहे. परत ग्राउंडचा खर्च, शूजचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च, हे सगळ्या गोष्टी तुमच्या ॲड झाल्या आहे. मग ह्या गोष्टींकडे जरा गांभीर्याने बघा आणि ह्या गोष्टी सिरियस घ्या. आता भरती फक्त दोन महिने, चार नाही, आता फक्त दोन महिने बाळांनो. हा पुढचा महिना, पुढच्या महिन्यामध्ये अर्ज सुटले का त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये ग्राउंड होतील. मग काय करायचं, आला पेपर, ग्राउंडला घ्यायचे सत्तेचाळीस पंचेचाळीस आणि पेपरला काय घ्यायचे पन्नास साठ मार्क, आणि आपण स्वतःबद्दल मग काहीतरी निगेटिव्ह वाटून घ्यायचं किंवा लोकांशी खोटं बोलायचं, अशी वेळ येऊन नाही द्यायची. आम्ही देतोय ना तुम्हाला, फक्त घ्यायचंय तुम्हाला, तुमची मानसिकता ठेवा, समजलं का? अशा पद्धतीने करा. ॲप डाउनलोड करा, ज्यांनी ॲप डाउनलोड नाही केले त्यांनी प्ले स्टोअरला जा, lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करा. lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर संपूर्ण माहिती भरा. पोलीस भरतीचं फोल्डर आहे, त्याच्यामध्ये एक नंबरची बॅच आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर खाली बाय नाव ऑप्शन येईल, तिथं बाय नाव केलं की तुम्हाला पेमेंट केला का दुसऱ्या सेकंदात बॅच सुरू होणार आणि लगेच तुम्हाला ह्या ज्या नोट्स आहे त्या तुम्हाला एक्सपोर्ट करता येणार आहे, एक्सपोर्ट. मग त्यानुसार तुम्ही अभ्यास करा, डेडिकेशन ठेवा आणि जास्त मोठे पुस्तकं वाचू नका, होणार नाही पूर्ण. जेवढ्या नोट्स करणार तेवढा फायदा आहे तुम्हाला. नोट्सचा वापर करा जास्तीत जास्त. माझ्या मनात आलं तर मी सांगितलं ना, याच्यापेक्षा जास्त देईल तुम्हाला, तुम्ही त्याची काळजी करू नका मटेरियलची, मी आहे. फक्त करायचंय तुम्हाला, करायची धमक ठेवा तुमच्यामध्ये. ओके, चला आजचं हेच सांगण्यासाठी आलो होतो. आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय, लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.